सहलीला निघालेल्या विद्यार्थ्यांच्या ट्रॅव्हल्सचा आता अपघात झाल्याचं पाहायला मिळत आहे. 40 विद्यार्थी आणि शिक्षक किरकोळ जखमी झालेला आहे. चालकाच्या चुकीमुळे बस पलटी झाल्याची माहिती आता समोर येत आहे. जखमी विद्यार्थ्यांवर लातूरच्या शासकीय रुग्णालयात आता उपचार सुरू आहेत. लातूरच्या चाकूर तालुक्यातील शिवणखेड येथील गणेश विद्यालयाची वार्षिक सहल कोल्हापूरच्या दिशेने चालली होती. मात्र आज पहाटे सोलापूरच्या मंगळवेढा महामार्गावर बसला अपघात झाला आहे. ट्रॅव्हल्स चालकाच्या चुकीमुळे ट्रॅव्हल्स पलटी झाल्याची प्राथमिक माहिती आता समोर येत आहे. दरम्यान ट्रॅव्हल्समध्ये 40 विद्यार्थी आणि 5 शिक्षक प्रवास करत होते. मात्र सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही किंवा गंभीर जखमी झाली नाही. या सगळ्या विद्यार्थ्यांवर व शिक्षकावर लातूरच्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
काय अपघात झालेला आहे, कुठले विद्यार्थी होते, कोणत्या शाळेचे होते, किती विद्यार्थी होते आणि काय परिस्थिती?
तर श्री गणेश विद्यालय शिवणखेड या शाळेची सहल होती. त्या शाळेचा मुख्याध्यापक श्री कलमी CS बोलतो आहे. आमची सहल रात्री 25 तारखेला शिवणखेडून निघाली आणि मंगळवेढ्याला ड्रायव्हरच्या चुकीमुळं गाडी पलटली. त्या गाडीमध्ये आमचे 38 विद्यार्थी आणि 5 शिक्षक होते. त्या सर्वांना थोडा थोडा किरकोळ मार लागलेला आहे. त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये लातूरच्या आणून ॲडमिट केलेलं आहे. त्यांची प्रकृती सर्वांची चांगली आहे. हां, काळजी करण्याचं काही कारण नाही.
अपघात नेमका कसा झाला, काय कळलंय तुम्हाला?
हां, अपघात नेमका ड्रायव्हरच्या चुकीमुळं अपघात झालेला आहे.
म्हणजे काय ड्रायव्हर
ड्रायव्हर फोनवर बोलत होता असं विद्यार्थी सांगतात.